बाळापूर तालुक्यातील वाडेगावच्या इंदिरानगर झोपडपट्टीत चोरी झाल्याची घटना बुधवार दिनांक दोन एप्रिल रोजी सकाळी दिवसा ढवळ्या अकरा वाजेच्या सुमारास घडली असून चोराने चक्क सोन्याचे दागिने व रोख रक्कम असा एकूण सदुसष्ट हजार रुपयांचा मुद्देमाल चोरून नेला आहे. या प्रकरणी अज्ञात चोराविरुद्ध बाळापूर पोलीस स्टेशनला गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सय्यद नसरुद्दीन सय्यद हकीम हे मिस्त्री ठेकेदार असून बुधवारी सकाळी ते बाहेरून घरी आले असता त्यांना घराचे कुलूप व कपाट उघडे असल्याचे दिसले. त्यांनी कपाटातील ऐवज तपासला असता सोन्याचे मंगळसूत्र, मनी पेंडाल, कानातले कानातील सोन्याची बाली, दोन छोट्या अंगठ्या किंमत बेचाळीस हजार रुपये व नगदी पंचवीस हजार रुपये नगदी असा एकूण सदुसष्ट हजार रुपयांचा मुद्देमाल अज्ञात चोरट्यांनी लंपास केल्याचे त्यांना समजले. या प्रकरणी त्यांनी बाळापूर पोलीस स्टेशनला दिलेल्या फिर्यादीवरून बाळापूर पोलिसांनी अज्ञात चोराविरुद्ध चोरीचा गुन्हा दाखल केला असून या घटनेचा अधिक तपास बाळापूर पोलीस करीत आहेत. MCN news मराठीकरिता काझी मेहंदी हसन, बाळापूर.